हॅलो, नमस्कार डॉक्टर वाकीन काकड बोलतो, योगेश काकड.
हॅलो, योगेश भाऊ बोला.
तुमचे उपकार आहे तोपर्यंत दिसणार ना साहेब मी.
अहो दादा, हे उपकार थोडी आहेत, हे आपले ऋणानुबंध आहेत, गावकरी शेजारी.
पण तुम्हाला बोलू का?
बोला बोला ना, बोला.
झाले 17-18 वर्ष मी दारू पितो बरं का. आता नाही समजा आजकालचे मी रोल मी 2007 किंवा 8-9 पासून पितो बरं का.
हा हा.
ते म्हणजे विषय काय झाला, माझ्याकडे साहेब पैसे राहायचे, माझ्याकडे बोलून ट्रॅक्टर राहायचं ना, तर माझ्या खिशात रोजचे 20-25 रुपये यायचे आणि यायचे बरं का.
हा. हा.
आणि काका आम्ही एकत्र असल्यामुळे माझ्याकडे पैसे यायचे, मी रातच्या 10-11 वाजता घरी यायचो बरं का.
हा हा हा.
पैसे कमी त्यामुळे घरचे काही म्हणलेच नाही बा तू काय करतो काय नाही, काय माहितीच होत नाही समजा मी काय करतो दिवसभर.
ओके.
ओके.
हा.
तर मग त्यामुळे काय झालं, धाकणे आला आणि ते वाढत वाढत प्रकरण वाढत वाढत गेलं, कोणी बोललं नाही म्हणलं नाही काही नाही.
हा.
आता ट्रॅक्टर वगैरे बंद झालं 5-6 वर्षापासून, पण काय लागलो शेती करायला लागलो, शेतीमुळे त्याला ओळखू आलं ना, काय करतो काय रोल तो पाय मार्क नव्हतं करणार, मग तू करून करायला असं कोण करतो तसं कोण करतो.
बरोबर बरोबर. बरोबर.
पण तुमची उपकार मी आहे तो पण दिसणार नाही. <laughs> तुमचे पाय पडत डायरेक्ट पायदर्शन कंट्रोल डायरेक्ट काय काहीच नाही.
आणि काही काही आणि काहीच अडचण नाहीये, व्यवस्थित सगळा विषय होईल. आणि कसं आहे, जो लाभ तुम्हाला भेटला तो लाभ तुम्ही इतरांना द्या, इतरांपर्यंत माहिती द्या.
हा 100% 100% 100% 100%.
आणि कसं असतं, चांगली गोष्ट करणं चांगलंच असतं. हम्म.
आपण चांगलं चांगलंच करायचं इथून पुढे, कोणाचं पण चांगलं करायचं. आपलं चांगलं झालं पण आपण लोक थोडं वाईट करणार आपण.
नाही नाही, काहीच नाही, चालतंय चालतंय, काही अडचण नाही. इतर मित्रमंडळी असतील कोणी, परत मावशी काकी असतात.
100% आपले का मित्र एक मुंड्याचा, त्याला पण सांगतो बरं का अशी गोष्ट बरं का.
बर बर.
हा परत एका लाभ टांड्याने टांडवर लबन एक बरं का, त्याला पण तसंच करायचं आपल्याला.
बर बर बर.
साहेब मला असं वाटतंय मग माझ्या जन्म दुसरा डबल डबल जन्म झाला असं वाटायला मला.
नाही, ठीक आहे ना, तुम्ही चांगलं.
म्हणजे पहिले जी गोष्ट होती पूर्ण डिलीट झाली साहेब, फॉरवर्ड झालं समजा.
हा हा हा. ओके.
मी तुम्हाला आजच सकाळी कॉल करणार बरं, पण ते थोडं पेरणी करणं झालं, हरभरा गहू पेरला आता, त्यामुळे तुम्हाला फोन करू शकलो नाही.
हा हा. बर बर. असाच एक कार्यकर्ता आला होता, तो पण फ्रेश झाला आता सध्या.
पण
आहे तो.
फ्रेश म्हणजे साहेब मला असं वाटलं का पहिले आपलं काय काय होतं ना, आपण आता काय झालोय ते तसंच वाटवले.
नाही, ठीक आहे ना, काही अडचण नाही आहे.
कारण पहिले काय होतं सर, मी काय करायचं, मी कोणाला म्हणजे दाट बोललो होतो, हरचल बी दाट बोलत नव्हतं बरं का, म्हणजे कामाशी बोलायचं म्हणजे बोलणं टाळून गेलं बरं का आपण.
हा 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 हा.
आणि समजा दारू रुपये समजा मामा वगैरे आले समजा समजा करा आपल्याला बरं का, मी काय करायचो, खिडक्या पडायचो, मग डोकं भीती लावून घ्यायचो, म्हणजे काही पण करायचो डोक्यात मी दगडा म्हणजे दगडा मारायचो समजा, परत दोन बांबून मारून घ्यायचो, म्हणजे काहीच वाटत नव्हतं बाबा आपल्याला.
हा. बरोबर. हा. नाही, ठीक आहे ना, ठीक आहे.
ती गोष्ट मामा सांगितली ना, म्हणलं मामा जी नशे वगैरे केली ना, तर म्हणजे मेंदू असतील समोरचे आपले पुढचे डोक्याचे हे पूर्ण डिस्चार्ज म्हणजे बंद होऊन जायचं साहेब.
हा. बरोबर.
म्हणजे त्यामुळे आपण काय करू, आपण घरच्या शिवदेवर कोणाला मारलो ते काहीच कळत नव्हतं आपल्याला.
नाही, ठीक आहे ना, आता हे तुम्ही केलं व्यवस्थित, सगळ्या गोष्टी झाल्यात.
तुमचे उपकार मी आहे तो पण नाही सर, नाही माझ्याकडे कधी आहे तो पण कोणी विसरू शकत नाही.
नाही, आता तुमचं काउन्सिलिंगचा जो विषय आहे, आणखीन एक महिन्याभरामध्ये परत एकदा आपण चर्चेला भेटणारच आहोत, तसं तुम्ही या तसं.
हा हा
बाकी बाबा वगैरे बरे आहेत का?
एक नंबर तुमचं नाव मी देव माणूस मी आमच्यासाठी.
नाही नाही, त्याचा काही विषय नाही.
<laughs> नाही साहेब, पण विषय काय आतापर्यंत म्हणजे हा हा
ते सना बाबा बी आलते ना? सना बाबा आले होते वाटतं त्या दिवशी घरी, बाबांनी केलता मला कॉल.
हम्म.
हां हां.
हा, बोलणं झालं वगैरे सर्व व्यवस्थित आहे म्हणून असं.
पण साहेब या गोष्टी कशा आहे, सांगितल्यानं होत नाही बरं का.
हा नाही, ते तर आहेच.
कारण तुम्ही जे गेले ते तसं तसं शक्य होत नव्हती गोष्टी.
नाही, ठीक आहे ना, त्याच्यापूर्वी पण त्याचा उपचार पद्धती वगैरे झाल्या, पण आता हे सगळं ठीक आहे.
कारण मला म्हणजे आतापर्यंत भरपूर जण सांगितलं साहेब बरं का, सांगण्यात आणि गोष्टी करण्यात लय फरक आहे साहेब.
हा. ओके.
ओके, तुमचे उपकार म्हणजे आहेत पण विसरू शकत नाही मी आता काय बोलतो बरं.
नाही नाही, काहीच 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 अडचण नाही, काहीच अडचण नाही, काही चिंता नका करू त्याविषयी. हं?
तर मला चांगले चांगले कडे साहेब सांगू सांगू बरं का, पण मला गोष्टी काय वाटतं खोटे वगैरे बाबा इंजेक्शन वगैरे म्हणजे असं नॉर्मल म्हणजे पैसे लोक करते बा असं वाटतं, असं वाटतं बरं का.
हा हा.
पण आपण स्वतः केलं पण आपलं कळालं बरं का.
नाही नाही, काहीच काहीच अडचण नाही. तुम्ही चांगले चांगले, तुम्ही स्वतः चांगले असल्यामुळे ते चांगल्या गोष्टी झाल्यात आणि आणखीनही चांगलं करत राहणार आहे आपण.
हा, कारण मला वाटत ना आपण एवढं चांगलं हो.
बाकी आपले ध्येय ध्येय तयार करून घ्यायचे आणि त्या पद्धतीने चालायचं आपलं पुढे आता. हं?
हा हो साहेब, हो हो, एक नंबर लगे
चालतंय चालतंय, बोलू मग आपण तसं.
साहेब. गुड नाईट. तुम्हाला आता मी काय करेन, आता 4 वाजून झाले ना, तुम्हाला सहज भेटायसाठी बरं का.
हो, या या या, काहीच काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही.
मस्त चहा वगैरे घेऊ आपण, काय अडचण नाही.
चालतंय, या या.
आले तर आपल्या गावाकडे पण आले तर आपल्या घरी या जेवायला बस.
नाही नाही, काहीच तुम्हाला तर हक्कान कॉल करून येणार ना मी घरी, त्याचा काय विषय आला.
का कारण आपलं काय साहेब संबंध करायचं हो, आपलं बाकी नाही करायचं.
नाही नाही, काहीच अडचण नाही, काहीच अडचण.
पैसा आटलं तर जागर राहणार नाही, फक्त आपलं माणसं वाढवायची.
चालतंय चालतंय, काहीच अडचण नाही बिलकुल. हं?
परत आपले एक मित्र आहे ते म्हणजे त्याच्या घरी पण जाऊन सांगणार बरं का मी, ती पण असं दारू पिऊन म्हणजे हिंडते इकडे तिकडे, बायको तिकडे बाहेर जायला 12 महिन्यापासून बरं का, त्याला पण तसं करायचं आपल्याला.
बरं बरं, असू द्या, असू. चालेल चालेल चालेल, काहीच काहीच अडचण नाही,
आणि दोन पेशंट साहेब, दोन पेशंट मी तुम्हाला 100% आपलं भेटून जाईल.
काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही बिलकुल. हं?
चाल, मी जर फोन केला तुम्हाला बघ सांगितलं आम्ही येऊ राहिलो बरं का.
हो हो हो, नक्की नक्की.
चालतं, गुड नाईट, शुभरात्र, तुमचा दिवस शुभ बरं का.
हो, गुड नाईट. हो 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 हो, गुड नाईट.
चालतं, ठेवू का मग?
हो हो.
हो.